खासदार anil desaiंची आर्थिक गुन्हे शाखेकडून आज चौकशी होणार आहे. निवडणूक आयोगानं eknath shinde गटाला खरी shivsena घोषित केल्यानंतर udhhav thackerayंच्या शिवसेनेनं पक्षनिधी काढल्याचा शिंदेंच्या शिवसेनेचा आरोप होता. शिंदेंच्या शिवसेनेच्या तक्रारीनंतर anil desaiंना चौकशीसाठी समन्स बजावण्यात आलंय. याबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी विक्रांत यांच्याकडून. विक्रांत, anil desai यांची आर्थिक गुन्हे शाखेकडून आज चौकशी होणार असल्याचं कळतंय, काय अधिकचा तपशील आहे?
खरंय गार्गी, जसं तुम्ही म्हणालात की ठाकरेंच्या शिवसेनेकडून पक्षनिधी काढल्यासंदर्भातली ही चौकशी आहे. खरं तर ही प्राथमिक चौकशी जी आहे ती केली जाणार आहे. या संदर्भात कोणताही गुन्हा अद्यापपर्यंत नोंदवण्यात आला नसला तरी सुद्धा शिंदेच्या शिवसेनेचं असं म्हणणं आहे की पक्षाचं चिन्ह, पक्षाचं नाव हे अधिकृतरित्या आधी जे अध्यक्ष आहेत राहुल नार्वेकर, विधानसभेचे अध्यक्ष, त्यांनी निर्णय दिल्यानंतर अधिकृतरित्या आमच्याकडे आहे, त्यामुळे पक्षनिधीवर सुद्धा आमचाच अधिकार आहे. असं असताना सुद्धा पक्षनिधी जो आहे तो ठाकरेंच्या शिवसेनेकडून पक्षनिधीतील एक मोठी अमाऊंट जी आहे ती वळवण्यात आली किंवा दुसऱ्या खात्यात काढून घेण्यात आली. या संदर्भात पक्षाचे जबाबदार व्यक्ती म्हणून anil desai यांच्याच प्राथमिक जी चौकशी आहे ती चौकशी केली जाणार आहे आणि त्यासाठी त्यांना चौकशीसाठी बोलवण्यात आलेलं आहे. अद्यापपर्यंत कोणताही गुन्हा या बाबतीत नोंद करण्यात आलेली नाही. गार्गी.
जी जी विक्रांत, याकडे आपलं लक्ष असेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.